नमस्कार मंडळी, lagnanantar hoilch Prem या मालिकेच्या आजच्या भागाचा रिव्ह्यू आपण इथे पाहत आहोत. तर आता काव्याला किचनमध्ये आनंद निवास विकणार आहे याचं पाम्पलेट मिळालेलं असतं आणि ते पाहून काव्या खूपच टेन्शनमध्ये आलेली असते. मात्र काव्याचं गॅस सुरूच आहे याकडे लक्षच नसतं. आता काव्या ते बघितल्यानंतर घाईघाईने नंदिनीला फोन करते आणि म्हणते, अगं ताई काय आहे हे, आनंद निवास आज विकलं जाणार आहे? त्यावेळेला नंदिनी काहीच बोलत नाही. मी आत्ता तिथेच आहे, मी तुझ्याशी नंतर बोलते असं म्हणते आणि फोन कट करते. आता इकडे काव्या मात्र खूपच जबरदस्त टेन्शनमध्ये असते. आनंद निवास विकलं जाणार आहे आणि ताई मला काहीच बोलली नाही, नाही नाही असं होतं कामा नाही असं काव्या म्हणत असते. आता काव्या स्वतःशीच बोलत असते, आनंद निवासवर आलेलं संकट आम्ही दोघींनीही घरामध्ये सांगितलेलं नाही आणि हे जर घरामध्ये कळलं तर देवा आणखीन कोणतं संकट यायला नको रे असं म्हणून ती हात जोडत असते. आता काव्या म्हणत असते, पार्थांच्या तब्येतीमुळे त्यांना सुद्धा मी आनंद निवासबद्दल काहीच सांगितलं नाही आणि जीवाबद्दल तर काही लपवलंच आहे. कधी आमच्यातला हा लपंडाव संपणार आहे काय माहीत. आता इकडे नंदिनी, मिस्टर महाजनी इकडं काय करत आहेत, तुमच्या दोघांमध्ये काय चाललं आहे, मला एकदा विश्वासात घेऊन का सांगितलं नाही तुम्ही, मला या सगळ्याची काहीच कल्पना नाही, नेमकं काय चाललं आहे मला सांगाल का, असं म्हणून नंदिनी खूपच पॅनिक झालेली असते. आता हे पाहून जीवा म्हणतो, नंदिनी अगं शांत हो, जास्त पॅनिक होऊ नको आणि मी तुला म्हणालो होतो ना मी सगळं काही ठीक करीन आणि सगळं काही ठीक झालं आहे, या वेळेला मी कोणताही घोळ घातलेला नाही. आता जीवा म्हणतो, नंदिनी मी तुला सांगितलं होतं ना मी बाउन्स बॅक करीन म्हणून आणि मी ते करून दाखवलं आहे. आता हे ऐकून नंदिनी म्हणते, अहो हो जीवा तुम्ही केलं आहे, पण हे सगळं कसं केलं तुम्ही मला सांगा ना.
त्यावेळेला
जीवा म्हणतो, हो मी सगळं काही सांगतो तुला. आता जीवा महाजनी आणि त्याचं नियोजन झालेलं असतं ते सांगायला सुरू करतो. आता जीवा महाजनी काकांना सांगत असतो की त्यांनी जे करायचं ते केलं, आता आपल्याला जे करायचं आहे ते आपण करूया.
आणि
महाजनी काकांनी कशी मदत केली ते देखील जीवा नंदिनीला सांगत असतो. आता जीवा हे देखील सांगतो की महाजनी काकांना सरकारी कर्मचारी म्हणून भास्कर काकांच्या समोर पाठवलेलं असतं आणि त्यांना या सगळ्यामध्ये अडकवून जागा विकण्यासाठी प्रवृत्त केलेलं असतं. आता जीवा हे सगळं प्लॅनिंग म्हणजे महाजनी काकांचं आणि जीवाचं हे सगळं नाटक नंदिनीला सांगत असतो. आता हे सगळं सांगतच जीवा आणि महाजनी काका हसत असतात. आता हे सगळं पाहून ते भास्कर काका खूपच चिडतात. ते पुढे येतात आणि म्हणतात, काय तू सगळं हे मला अडकवण्यासाठी सापळा रचलास? आता भास्कर असं चिडलेलं पाहून महाजनी काका म्हणतात, आणि तू त्यात अडकलास, कसं अडकवलं भास्कर काका, असं ते हसतच म्हणतात. बापरे, आता हा भास्कर तर त्या महाजनी काकांच्या अंगावर धावूनच जात असतो की. आता धावून जात असताना जीवा पटकन हात लावून हिसक्याने मागं ढकलतो आणि ए भास्कर हो मागे असं म्हणतो. आता जीवा खूपच चिडलेला असतो, म्हणतो याच भास्करला खूप माज होता, आता कसा उतरवला माज, हे सगळं वागायला मी तुझ्याकडूनच शिकलो, तू एक डाव खेळलास आणि मी एक डाव खेळलो.
अरे
आता हा सगळा खेळ संपला आहे. आता जीवाचं हे बोलणं ऐकून तो भास्कर काही गप्प बसत नाही. तो पुन्हा बोट करून जीवाला म्हणत असतो, खेळ तर तुझ्या बाजूने संपला आहे, माझ्या बाजूने नाही. आणि खूपच रागात तो भास्कर जीवाला म्हणतो, जोपर्यंत तुला खाली लोळवत नाही ना तोपर्यंत मी गप्प बसणार नाही. आता मात्र जीवाचा राग अनावर होतो आणि रागाच्या भरातच त्या भास्करचा हात मुरगळतो जीवा. आता हे पाहून नंदिनी पुढे येते आणि म्हणते, थांबा जीवा. आता नंदिनी सुद्धा खूपच चिडलेली असते. ती चिडून म्हणते, काय कराल हो तुम्ही, काय करणार आहात तुम्ही? जीवाला हरवण्यासाठी आणखी एखादी शक्कल लढवाल, बरोबर का? आता नंदिनी म्हणते, तुम्हाला काय करायचंय ते करा, पण एक गोष्ट लक्षात ठेवा, जीवांना काही करण्या अगोदर तुम्हाला माझ्याशी सामना करावा लागेल. आता नंदिनी खूपच त्या भास्करला खडसावत असते. आता हे ऐकून जीवाला मात्र खूपच आनंद झालेला असतो. आता नंदिनी म्हणते, चांगुलपणाचा मुखवटा घालून तुम्ही आम्हाला फसवलं, पण आता तसं होणार नाही. तुम्ही जीवालाही फसवू शकणार नाही आणि मलाही नाही. यापुढे छाती ठोकपणे आम्ही दोघंही तुमचा सामना करू. आता जीवा म्हणतो, ए चल भास्कर, मी विकत घेतलेल्या प्रॉपर्टीची किल्ली माझ्याकडे दे. ए चल रे, दे पटकन, कुठे टाइमपास करतो, असं म्हणून त्या भास्करला चांगलंच जीवा बोलत असतो. आता ते भास्कर काका खिशातून आनंद निवासची किल्ली काढून जीवाच्या हातावर ठेवतो. आता जीवा भास्करकडे खूपच रागाने पाहत असतो आणि त्या भास्करने सुद्धा डोळे रोखूनच धरलेले असतात. आता जीवा म्हणतो, ए बघतोस काय, चल निघ इथून, दरवाजा तिकडे आहे, असं म्हणून जीवा भास्करला दरवाजा दाखवतो. आता जीवाने चांगलाच अपमान त्या भास्करचा केलेला असतो. भास्कर काही तिथे थांबत नाही. भास्कर आणि जाधव दोघेही तेथून निघून जातात. आता ते दोघे गेल्यानंतर जीवा हसायला लागतो. आता नंदिनी पुढे येते आणि म्हणते, हसताय काय, एकदाही विश्वासात घेऊन मला हे सगळं तुम्ही का सांगितलं नाही? किती टेन्शन घेतलं होतं मी या सगळ्या गोष्टींचं. आता जीवा म्हणतो, अगं असं काय करतेस, या संकटात मीच तुला टाकलं होतं ना, तर यातून सुद्धा मीच बाहेर काढणार होतो. मी हे आनंद निवास भास्करच्या घशात जाऊच दिलं नसतं. उलट आता तू या आनंद निवासची मालकीन झाली आहेस. आता इथून पुढे या आनंद निवासची मालकीन नंदिनी देशमुख असेल. आता जीवा नंदिनीकडे हसऱ्या चेहऱ्याने पाहून म्हणतो, तू खुश आहेस ना? त्यावेळी नंदिनी म्हणते, मी का खुश नसेन, तुम्ही माझा आनंद मला परत मिळवून दिलात. आता नंदिनी म्हणते, तुम्ही या सगळ्यामध्ये मला सामील करून घेतलं नाही म्हणून थोडी रागावले मी. त्यावेळेला जीवा म्हणतो, तुझा हा राग मंजूर आहे मला. आता जीवा म्हणतो, कसं आहे ना नंदिनी, ज्यावेळेला एखाद्या माणसावर लेबल लावलं जातं ना की तो लूजर आहे, त्यावेळेला तो पूर्णपणे आतून तुटलेला असतो. म्हणजे काय करावं हे त्याला कळतच नसतं, ओरडून सांगूनही कळत नाही. जिंकणं हा एकच पर्याय असतो. आणि माझीही तशीच काहीतरी अवस्था झाली होती, काहीच सुचत नव्हतं. सगळ्यांच्या नजरेत तर मी लूजर होतोच, पण तुझ्या नजरेतही मी पडलो होतो. मग कसं आणि काय तुला सांगणार होतो मी? आता नंदिनी म्हणते, सॉरी जीवा, खरंच सॉरी, पण तुम्ही या सगळ्यामध्ये मला का घेतलं नाही? त्यावेळेला जीवा म्हणतो, कारण वाकडी वाट करणं नंदिनी देशमुखच्या तत्वात बसत नाही. आणि ज्यावेळेला सरळ मा आणि ज्या वेळेला सरळ मार्गाने वेळेत पोचणं अवघड होतं त्यावेळेला माझ्यासारखी माणसं अशी वाकडी वाट निवडतात आणि ती वाट तू मला निवडून दिली नसतीस म्हणून मी तुला सांगितलं नाही. आता नंदिनी म्हणते, खरं सांगू का जीवा, इ-, इथून मागे तुम्हाला लोकांनी सिरियस घेतलं नाही, पण इथून पुढे आता घेतील. आता जीवा म्हणतो, अगं मी स्वतःच कधी स्वतःला सिरियस घेतलं नाही, म्हणजे आपल्याला काय येतंय काय नाही हे कधी पडताळून पाहिलंच नाही. खरंच सोन्याचा चमचा तोंडामध्ये घेऊन जन्माला आलो, पण आपलं आयुष्य सुद्धा सोन्यासारखं करायचं असतं हे विसरूनच गेलो होतो मी. आता नंदिनी म्हणते, राहील ना आता सगळं लक्षात. आता पुन्हा एकदा ती स्वारी म्हणते आणि जीवा मी काही गेले दिवस तुम्हाला खूप काही बोलले त्याबद्दल सॉरी. आता नंदिनी म्हणते, आपण झालं गेलं सगळं काही विसरून जाऊया का आणि पुन्हा एकदा नवीन सुरुवात करूया. आता जीवा म्हणतो, दिलं सगळं पाठीमागचं सोडून दिलं, आता फक्त आनंदाने राहायचं आणि हे आनंद निवास तुझं होतं आणि इथून पुढे तुझंच राहील. आता जीवा गुडघ्यावर खाली बसतो नंदिनी समोर आणि हातामध्ये किल्ल्या असतात आणि म्हणतो, अ, नंदिनी तुझा श्वास, तुझा आनंद, अ, तुझं सगळं काही हे आनंद निवास आहे, हे घे असं म्हणून किल्ल्या देत असतो. आता नंदिनी त्या किल्ल्या घेतच म्हणते, माझं नाही आपला आनंद. आता मात्र सगळेच टाळ्या वाजवायला सुरू करतात.
निवास.
आता जीवा उठून उभा राहतो आणि म्हणतो, आता आपल्याला साठे काका काकूंची पन्नासावी ॲनिव्हर्सरी साजरी करायची आहे आणि प्रीतीचं डोहाळे जेवण सुद्धा करायचं आहे. प्लस या आठवड्याच्या शेवटी काही कपल्स येणार आहेत लहान मुलांना दत्तक घेण्यासाठी, आपण हे सगळं करूया. आता सुख आणि आनंदाला येऊ दे आनंद निवासमध्ये. आता जीवा खूपच आनंदाने बोलत असतो, हे पाहून नंदिनी सुद्धा हसत असते. आता जीवा म्हणतो, यावेळीची दिवाळी आपण खूप उत्साहाने साजरी करूया. आता नंदिनी सुद्धा आनंद निवासच्या किल्ल्यांकडे पाहत, अ, हसत असते आणि खूपच खुश असते. आता इकडे काव्याला शोधत शोधत पार्थ खाली आलेला असतो आणि कुठे गेल्या काव्या म्हणतच किचनमध्ये येतो आणि पाहतो तर काय गॅसचा खूप जोरात वास सुटलेला असतो. आता हा वास आल्यानंतर पार्थ पटकन पुढे गॅस शेगडीजवळ येतो आणि गॅसच्या शेगडीचं बटन बंद करतो. आता पार्थ घाई गडबडीने गॅस बंद करतोच, तेवढ्यातच काव्या देखील तेथे धावत येते आणि गॅस बंद करणारच इतक्यातच पाहते तर काय, अ, पार्थने गॅस बंद केलेला असतो. आता पार्थ म्हणतो, हे काय, कोणी गॅस सोडला आहे, कुणाची करामत आहे ही? आता पार्थ म्हणतो, किती गॅस सुटला आहे, कुणी लाईट केलं असतं तर ब्लास्टच झाला असता. आता काव्या म्हणते, सॉरी, हे माझ्याच हातून झालं असावं, मगाशी मीच होते किचनमध्ये. आता पार्थ म्हणतो, अ, काय तुम्ही, तुम्ही केलं हे सगळं, तुम्ही अशा नाही काव्या. आता पार्थ काव्याला म्हणतो, किचनमध्ये खूपच गॅसचा वास सुटला आहे, चला आपण बाहेर जाऊया.
आता
आता बाहेर आल्यानंतर काव्या खूपच टेन्शनमध्ये असते. पार्थ म्हणतो, काय चाललं आहे तुमच्या मनामध्ये? मगाशी टॅटूचा विषय काढला त्यावेळेला सुद्धा जास्तच रिॲक्ट झाला, नेमकं तुमच्या मनामध्ये काय सुरू आहे सांगा तुम्ही. त्यावेळेला काव्या स्वतःच्या मनातच म्हणते, तसं तर खूपच माझ्या मनामध्ये बरंच काही सुरू आहे, पण निदान आनंद निवासबद्दल तरी मी यांना सांगते. आता पार्थ म्हणतो, काव्या कुठल्या विचारांमध्ये हरवलात? त्यावेळेला काव्या म्हणते, मी माझ्याच विचारांमध्ये पुन्हा एकदा हरवले, त्यावेळेला सुद्धा आणि आत्ता सुद्धा. आता पार्थ म्हणतो, नेमकं तुमच्या मनामध्ये काय सुरू आहे सांगा तुम्ही. त्यावेळेला काव्या म्हणते, आहे एक गोष्ट माझ्या मनामध्ये, सांगते मी तुम्हाला, आणि ती गोष्ट नंदिनी ताईबद्दल आहे. आता काव्या थोडीशी चाचपडत सांगतच असते आणि पार्थ ऐकण्यासाठी उत्सुक असतो. आता अहो सांगा असं पार्थ म्हणतच हात वर करत असतो, तेवढ्यातच पार्थच्या जखमेला तेथील एक खुर्ची लागते आणि ऐ गं खूप जोराने पार्थ ओरडतो. आता पार्थला त्या जखमेला खूपच कळ आलेली असते. आता काव्या म्हणते, अहो काय करताय देशमुख, लागलं ना तुम्हाला, बसा इथे बसा. आता पार्थ असं ओरडत आहे पाहून मानिनी धावतच तिथे येते आणि म्हणते, अरे काय झालं, काय झालं तुला? आता पार्थ म्हणतो, खुर्चीला हात लागला. आता मानिनी म्हणते, अरे तू रूम मध्ये बसायचंस ना, कशाला बाहेर आलास? आता म्हणते, काव्या तू कशाला याला बाहेर येऊ दिलंस? आता पार्थच म्हणतो, अगं आई त्यांनी नाही, मीच बाहेर आलो होतो, त्यांनी मला सांगितलं होतं रूम मधून बाहेर यायचं नाही. आता मानिनी म्हणते, अरे काय तुझं हे वागणं, जरा बरं वाटलं की आला लगेच बाहेर फिरायला. आता काव्या म्हणते, अहो काकू तुम्ही नका चिडू त्यांच्यावर. आता मानिनी म्हणते, अगं मग मी चिडत नाही, तू फिसकार त्याच्यावर, कोणाचं तरी ऐकून तो रूममध्ये बसेल, बरं वाटत नाही ना त्याला, आरामाची गरज आहे. आता काव्या म्हणते, बरोबर आहे तुमचं, पण ते एका ठिकाणी रूममध्येच बसतात ना, त्यामुळे कंटाळा आला असेल त्यांना. आता मानिनी म्हणते, बघ तुझ्या बायकोला तुला बोललेलं चालत नाही, सासूचं तिला काहीच पटत नाही, तू उठ, तू उठ इथून, चल पहिल्यांदा रूममध्ये, नाहीतर लहानपणी जशी बदडायची तशी बदडून काढेल. आता पार्थ पुन्हा गंमत करायला सुरू करतो, आई तू यांच्यासमोर मला बदडणार आहेस का, या चिडवतील ना मला. आता हे ऐकून काव्या म्हणते, काकू आता खरंच बदडा तुम्ही यांना. आता पार्थ म्हणतो, काय काय बोलताय तुम्ही? त्यावेळेला काव्या म्हणते, मग काय बोलू, एवढं लागलं आहे, दुखत आहे, तरी सुद्धा मस्करी सुचते तुम्हाला. आता मानिनी म्हणते, बरं ठीक आहे, उठ पार्थ, तू चल येथून, आराम कर. असं म्हणून मानिनी आणि काव्या त्याच्या रूममध्ये त्याला घेऊन जातात. आता इकडे नंदिनी आणि जीवा कॅफेमध्ये आनंद निवासचं मोडलेलं स्ट्रक्चर दुरुस्त करत असतात. आता हे जोडत असतानाच नंदिनीला मानिनीचं बोलणं आठवतं. म्हणजे मानिनी म्हणालेली असते ना की जीवाने जरी हे मोडलेलं असतं तर जीवाला सगळं काही जोडता येतं, म्हणजे तुटलेलं सगळं काही व्यवस्थित करता येतं. आता नंदिनी हे सगळं आठवल्यानंतर जीवाला म्हणत असते, आई खरंच बोलत होत्या, तुम्हाला तुटलेलं सगळं काही जोडता येतं. आता नंदिनी म्हणते, जीवा खरंच सॉरी. आता कान धरून ती माफी मागत असते, म्हणजे मी नको नको ते तुम्हाला दोष लावले, नको नको तसं बोलले, खूप काही बोलले, खरंच माफ करा. आता जीवा म्हणतो अगं एक मिनिट, किती वेळा सॉरी म्हणणार आहेस तू, अगं जाऊ दे आता, लग्नानंतर किती वेळा मी तुला दुखवलं आहे, रडवलं आहे, आता कुठे मी माणसात आलो आहे ते पण तुझ्यामुळे, so all credit goes to you असं म्हणून जीवा नंदिनीला सगळं क्रेडिट देत असतो आणि म्हणतो आता हे सगळं जाऊ दे, उद्या सकाळी आपण आनंद निवासचं दार आनंदाने उघडूया. आता नंदिनी म्हणते हे तर आपण करूयाच, पण तुम्ही माझ्या एका प्रश्नाचं उत्तर द्या. आता जीवा म्हणतो कोणत्या? त्यावेळेला नंदिनी म्हणते एवढे पैसे तुम्ही जमवले कुठून आणि कसे? आता जीवा या प्रश्नाचं उत्तर देतच नाही. नंदिनी म्हणते अहो जीवा मी काय विचारते, दहा करोडची प्रॉपर्टी तुम्ही विकत घेतली आहे, तुम्ही एवढ्या पैशाची जमवाजमव कशी केली? आता जीवा नंदिनीच्या बोलण्याकडे लक्षच देत नाही आणि उत्तर देतच नाही. आता लगेच विषय बदलतो आणि म्हणतो हे बघ, सगळा वेळ आपला बोलण्यात गप्पा मारण्यातच गेला आहे, आपण तर ऑर्डर केलीच नाही. आता जीवा लगेच तिथल्या एका वेटरला बोलवतो आणि म्हणतो दोन भक्कड चहा आणि बंद मस्का पाव एक्स्ट्रा बटर लावून द्या आम्हाला. आणि तेवढ्यातच विचारतो नंदिनी तुला काय हवं आहे? नंदिनी मात्र काहीच बोलत नाही, ती बोलते ते म्हणजे मला हवं आहे उत्तर आणि तेही आत्ता असं म्हणते. आता जीवा म्हणतो त्या वेटरला एवढंच हवं आहे आम्हाला, आणून द्या. आता पुन्हा नंदिनी विचारते अहो हा काय, तुम्ही कुठून आणले एवढे पैसे, सांगा ना मला. आता हे ऐकून जीवा म्हणतो अगं असं काय करतेस, मी कोण आहे? त्यावेळी नंदिनी म्हणते जीवा देशमुख. त्यावेळेला जीवा म्हणतो अगं तू असं काय करतेस, मी the जीवा देशमुख आहे, म्हणजे मी नुसते खिशात हात घालून फिरतोय म्हणजे माझे खिसे रिकामे आहेत असं नाही चकाचक बाई, केला काहीतरी जुगाड मी, आणि हे सगळं मी तुला सांगितलं ना तर तू पुन्हा सुरू होशील की तुम्ही हे सगळं कशाला केलं, तुम्ही हे सगळं कसं केलं, तुमचे हे सगळे उपकार कसे फेडू, आणि मला सगळं लेक्चर नाही ऐकायचं. आता नंदिनी गमतीने चिडते आणि म्हणते मी लेक्चर देते तुम्हाला, मी बोर करते. आता जीवा म्हणतो खरं बोलू की तुला खुश करण्यासाठी खोटं बोलू? आता नंदिनी पुन्हा चिडते आणि म्हणते तुम्ही मला काहीच सांगू नका, इथून पुढे काही म्हणजे काहीच बोलणार नाही तुम्हाला. आता नंदिनी मात्र चिडलेली असते आणि जीवाला गंमतच सुचत असते. हसत हसतच म्हणतो खरंच खरंच तू मला काही बोलणार नाहीस. आता जीवा हे हसतेला पाहून नंदिनी म्हणते काय तुम्ही हसत आहात? आता सिरियसली जीवा तुम्ही हसत आहात असं म्हणून मी जातेच इथून म्हणून निघत असते. तेवढ्यातच जीवा थांबवतो, अगं काय मी तुझी मस्करी करत असतो, आणि मला एक सांग, तुझ्या नाकावर हा राग कायमस्वरूपी भाडेकरूच असतो का ग? आता हे ऐकून नंदिनी म्हणते काय जीवा हे किती बोलताय तुम्ही मला.
आता जीवा म्हणतो, हो का, मी तुला जास्त बोलतोय आणि तू मला किती बोललीस? आता तर तू म्हणत होतीस, म्हणजे ज्यावेळेला मी रूममध्ये बॉलने खेळत होतो त्यावेळेला मला म्हणाली होतीस, जीवा तुम्हाला तर सिरियसनेसच नाही, तुम्हाला काही कळतच नाही, मला तुमच्याकडून कोणत्याच अपेक्षा नाही. आणि आता काय मी बोललेलं दिसतंय तुला? अगं तुझ्या बोलण्यामुळे माझ्या मनाला चरे पडले चरे. आता जीवाचं हे बोलणं ऐकून नंदिनी हसायला लागते आणि आता नंदिनी म्हणते, किती नौटंकी आहात हो जीवा तुम्ही, त्या महाजनी काकांच्या जागी तुम्हीच जायला हवं होतं त्या भास्कर समोर. त्यावेळेला जीवा म्हणतो, अगं असं कसं, तो लगेच मला ओळखला असता ना. एक कशाला त्या भास्करचं नाव काढते, चांगला आनंदाचा दिवस आहे, आपण चांगला सेलिब्रेट करूया. आता जीवा म्हणतो, अगं दिवाळी येत आहे, फराळ कुठेपर्यंत आला आहे? त्यावेळेला नंदिनी म्हणते, चालूच आहे, आईने लिस्ट काढली आहे, आता करायला सुरुवात करायची. आता जीवा म्हणतो, ए हळूहळू नाही असा बुलेटच्या स्पीडने आपण फराळ बनवायचा. आता नंदिनी म्हणते, जीवा तुम्हाला फराळ सुद्धा बनवता येतो. आणि आता इथेच आजचा भाग संपवला आहे. आता पुढील भागामध्ये जीवा नंदिनीसाठी गजरा घेऊन आलेला असतो, पण लपवत असतो, कारण तिथे काव्य असते ना. त्यावेळेला नंदिनी म्हणते, अहो जीवा तुम्ही माझ्यासाठी गजरा आणला आहे ना, लपवताय कशाला, द्या मग. आता काव्या म्हणते, ताई तू बरोबर बोलत आहेस, काही गोष्टी लपवायचं म्हटलं तरी सुद्धा त्या लपत नाहीत. आता इकडे काव्या दिवाळीची तयारी करत असते, लाईट्स वगैरे हार वगैरे लावत असते. आता ती स्टूलवर चढलेली असते आणि तयारी करतानाच ती स्टूलवरून पाय घसरून खाली पडत असते. तेवढ्यातच पार्थ तिला पाठीमागून झेलतो म्हणजेच धरतो. आता धरल्यानंतर पार्थ म्हणतो, प्रेमात पडायचं सोडून स्टूलवरून पडताय. आता या दोघांना तिकडून रम्या पाहत असते आणि तिला खूपच राग आलेला असतो. आता पुढील भागामध्ये काव्या आणि जीवाचं सत्य सर्वांसमोर येणार का तेच आपण पाहणार आहोत. हा रिव्ह्यू तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा.